Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live आपल्या सगळ्यांचं स्वागत. मराठा समाजानंतर आता बंजारा समाजाला पण आरक्षण देण्याची मागणी केली जात आहे. हैदराबाद गॅझेटमधील नोंदीनुसार अनुसूचित जमात प्रवर्गातून बंजारा समाजाला आरक्षण देण्याची मागणी आमदार धनंजय मुंडे यांनी केली आहे. हे बोलताना त्यांनी बंजारा आणि वंजारी एकच असल्याचं म्हटलं होतं. त्यावरून नवा वाद सुरू झाला आहे. तर दुसरीकडे आदिवासी समाजही आक्रमक झालाय. या संदर्भात मंत्री छगन भुजबळ यांनी प्रतिक्रिया दिली आहे, पाहूयात.
मराठा समाज हा सामाजिकदृष्ट्या मागास नाही म्हणून तो ओबीसी मध्ये घेता येत नाही, हे त्या मंत्र्यांनी ठरवलं, मुख्यमंत्र्यांनी ठरवलं. हा त्यांचा शहाणपणा आहे, चांगुलपणा आहे.
काल धनंजय मुंडेंनी बंजारा समाजाच्या म्हटलं की वंजारी बंजारा एकच आहे आणि आणि त्यांनी परत आदिवासी आता समुदाय सांगते की एस टी मध्ये कुठल्याही परिस्थितीत घेऊन देणार नाही. कॉम्प्लिकेशन ओबी मध्ये ओबीसी मध्येच ओबीसी नेत्यांच्या माध्यमातून होते.
असं आहे की मी याच्यावर जास्त भाष्य करणार नाही, परंतु एकदा हैदराबाद गॅझेट याप्रमाणे वाटेल तसे निर्णय घ्यायला सुरुवात झाली की मग आपण अनेक संकटांना आपोआपच आमंत्रण देतो, अनेक प्रश्न जे उपस्थित होतात, हा त्याचा अर्थ आहे. आतापर्यंत अनेक लोक जे आहेत, अधिकारी निर्माण झाले, मंत्री मुख्यमंत्री निर्माण, सगळे निर्माण झाले. काय तर सुप्रीम कोर्टाने सांगितलं की मराठा समाज हा सामाजिकदृष्ट्या मागास नाही म्हणून तो ओबीसी मध्ये घेता येत नाही, हे त्या मंत्र्यांनी ठरवलं, मुख्यमंत्र्यांनी ठरवलं. हा त्यांचा शहाणपणा आहे, चांगुलपणा आहे. आज त्यांनी केलं नाही, त्याच्यामुळे हे प्रश्न आले नव्हते. आता त्या ज्या प्रश्न मी तर म्हणा ज्या पद्धतीनं दबाव निर्माण झाला आणि दक्षिण मुंबई बंद करण्यात आली तीन चार दिवस, त्यापोटी जे काही निर्माण झालं त्याला आता हे ऑफशूट्स आता वेगवेगळे निघतील, वेगवेगळ्या त्या गोष्टी आता फुटतील बाहेर. काय करणार?
साहेब, तुम्ही जे आता दाखले जे सांगितले दाखवले त्या नोंदी अलीकडे झालेल्या आहेत असं तुमचं म्हणणं आहे. त्या कमिटीच्या दबावामुळे भ्रष्ट मार्गाने झाले असतील किंवा अन्य मार्गात तुम्ही म्हणताय की या दाखल्यांच्या किंवा नोंदींच्या तपासणीसाठी दुसरी कमिटी नेमा, तर ही कितपत पारदर्शक पद्धतीने करत असं वाटतंय? तुमची सरकारी यंत्रणा एकूण कशा पद्धतीने काम करते या संदर्भात तुम्ही काही मुख्यमंत्र्यांच्या निदर्शनात आणून दिले का?
आता आमची ही समिती जी आहे ना, ही मंत्रिमंडळ समितीच आहे आणि याचा सगळा रिपोर्ट हा मुख्यमंत्र्यांकडे जाणार आणि काय आमचं समितीचं म्हणणं आहे ते सुद्धा त्यांच्यासमोर मांडणार.
सर, भाजपचा डीएनए ओबीसी आहे असं सातत्यानं प्रधानमंत्री किंवा मुख्यमंत्री बोलत असतात. त्याच भाजपच्या डीएनए ला दुखावण्याचं काम भाजप करतं.
ते त्यांना विचार, माझ्या मला विचारतोय तर प्रश्न कुणाला विचारतो बाबा तुम्ही?
परंतु ओबीसीचं तुम्ही नेतृत्व करताय,
मला तुम्हीच सांगता प्रश्न त्यांचा आहे म्हणून त्यांना प्रश्न विचारा, मला काय प्रश्न?
ओबीसीचं तुम्ही नेतृत्व करताय.
अरे पण मी ओबीसीचा आहे तर मी ओबीसीचं सांगतोय. आता कुणाला काय वाटतं आणि कुणाला काय वाटतं आणि कुणाचं नुकसान आहे, फायदा आहे, काय आहे, कोण काय म्हणतं हे त्यांना तुम्ही विचारणं, मला काय माहिती आहे.
मागच्या वेळेला तुम्ही असं म्हणाले.
एवढं काय की आमचं नुकसान होत आहे, ओबीसी समाजाचं नुकसान होत आहे, एवढं मी निश्चितपणे बोलतोय.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.